नमस्कार, माझे जे व्हिडिओ पाहणारे प्रेक्षक बांधव यांचं SursangamLatur YouTube चॅनलवर स्वागत आहे. ही उमरगा गावामधील वयोवृद्ध मंडळी आहे. बरं आजोबा, तुम्ही आता ह्या चालू काळाबद्दल काय सांगू शकाल जरा?
चालू काळाबद्दल का नाही, जे काही मूर्ख आहेत त्यांचं राज्य आहे. खऱ्याचं काहीच नाही इथं.
अनेक जण म्हणाले आहेत, ह्या तरुण पिढीपाशी वृद्ध लोक आहे की मया आदर सन्मान राहिला नाही.
तरुण पिढीला फक्त त्याची कोंबडी म्हणजे पत्नी झाली की ती वृद्ध लोकांकडे आई बापाकडे कधीच बघणार नाही, फक्त त्याची मिसेस. म्हणजे ती भोसडीचे वरून आकाशातून पडलेत का काय की मायबापाच्या पोटी जन्मले नाहीत, म्हणजे मायबापाला किंमत देत नाही.
हा हा मग हे जन्म दिलेल्या आई वडिलाला बाजूला ठेवून आपण संसार करण्यात त्यांना कसला आनंद वाटतोय?
म्हणजे ती पुढची फेड करायला लागली, त्यांनी आई बापाला वृद्धाश्रमात ठेवतेत का नाही, ही भोसडीचे पुढे वृद्धाश्रमातच गिराईक आहे ही ठेवणारी सुद्धा.
हा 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 हा. ते उद्याच गिरायकाच आहे म्हणायचे.
म्हणजे संस्कार त्या लेकरावर टाकलेलेत ना, ती लेकरं काय करतेत, आपले आई वडील काय करायला लागलेत, आपल्या आजी आजीला वृद्धाश्रमात टाकतेत.
हा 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 हा
मग ती लेकरावर काय संस्कार पडतेत की आपण बी असंच केलं पाहिजे, मग ते बी त्यांना वृद्धाश्रमात टाकणार.
हा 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 हा. म्हणजे म्हणजे जैशी करणी वैशी भरणी, ही आज ना उद्या येणारच आहे.
करेंगा वैसा भरेंगा, वैशी भरणी. येणार नक्की नक्की, फळ मिळणारच.
कारण प्रत्येकाला केलेल्या कर्माचा हिशोब द्यावाच लागत. म्हातारपणात काही खोड्या होत्या ते चुकून करत नाही माणूस, पण ह्या तरुण पिढीला ही जाणून बुजून करायला वाटते.
हा खोकला येणार, त्या भोसडीच्या खोकला येणार नाही काय ह्या वयात आल्यास त्यांनी विचार करावं की ही चौथ्या आश्रमात पडलेली आहेत, आपल्याला बी आज ना उद्या चौथ्या आश्रमात जायची आहे, आपल्याला बी खोकला येणार आहे.
हम्म. हा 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 हा.
मग त्यांनी थोडा संयम बाळगू. आई दिले, आई बाप जन्म दिलेली, त्यांचं सहन करावं लागतंय, पण ते सहन करून घेत नाहीत.
हम्म. हम्म. हा
मग आमच्यापेक्षा त्यांना जास्त भोगण्यात येणार आहे.
हा. तर आता हे मोबाईल निघाल्यापासून कसं वाटते वातावरण?
मोबाईल निघाल्यापासून का नाही ऑल इंडियात काय काय चालय ही घर बसून घरपोंच डिलिव्हरी आहे.
हम्म हम्म हम्म
हा मग त्याला जी काही घ्यायची आहे, जी काही चांगलं घ्यायचं झालं चांगलं घ्यायचं, वाईट घ्यायचं झालं वाईट घेईल.
हम्म हम्म हम्म.
नरकात जायचं बी आहे आणि स्वर्गात जायचं बी आहे.
हा.
ज्याला जसलं गिराईक मिळेल ती डिलिव्हरी आहे, घरी घरी पोहोच येते आहे,
हम्म हम्म. हा हा हा. म्हणजे मोबाईल मध्ये बघण्यासारखं भरपूर आहे, आपल्याला काय पाहायचं काय आणि त्याच्यातून काय घ्यायचं, जसं डोळ्याने बघाल, जसं अन्न खाल, तसे आपल्या मनामध्ये विचार तयार होतात.
भरपूर आहे. हा हा ही घ्यायचं ही आपला प्रश्न. हा अन्न सात्विक अन्न खाल्लं तर विचार बी सात्विकच येणार.
हम्म.
ही पॉइंट कळतोय का तुम्हाला?
होय की?
हा अन्नच सात्विक खायना तर आपण खायना झाला, मग विचार बी सात्विक येणार.
हम्म. हम्म. हा, म्हणजे जसे खाय अन्न तसे होय म्हणणे.
मन. हा हा शाबास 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 शाबास.
हा हा. काही मुलं जी आहेत आपल्या जन्म दिलेल्या आई वडिलाला, वृद्ध आई वडिलाला चांगली वागणूक द्यावं, तेच आपले आई वडील दैवत आहेत असं समजावं आणि आई वडिलाला चांगलं सांभाळावं.
हम्म. हा होय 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 होय. हम्म.
या दृष्टिकोनातून मी अशा तुमच्यासारख्या वृद्ध लोकांची व्हिडिओ बनवतोय.
व्हिडिओ होय होय होय.
हा, आणि तुम्ही एक खूप चांगलं बोलाला, एक तुम्ही या व्हिडिओचा एक म्होरक्या हवा आता.
नाही नाही वरकेच काय झालं.
हा.
अहो मला काय म्हणायचे आहे, जग सुशिक्षित झाले म्हणते, शिक्षित झाले, सुशिक्षित नाही बरं का.
हा, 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 हा.
माझी पॉइंट लक्षात घ्या, शिक्षित झाले, सुशिक्षित नाही, मागला सु निघालाय बरं का. सु म्हणजे चांगलं आणि शिक्षित म्हणजे चांगले शिक्षित नाही, सुशिक्षित नाही, फक्त शिक्षित आहेत.
म्हणजे प्रगतीसोबत अधोगती झाली.
प्रगतीसहित अधोगती जाती. मला काय म्हणायचं आहे, अगोदर भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस 60-70% अंगठे बहादर होती. त्यावेळेस घराला कुलप नव्हती, कुणी चोरी करीत नव्हतं, जिथं पडलेली वस्तू तिथंच पडत होती.
हा, हा.
आता तुम्ही सुशिक्षित झाला म्हणता, खेटर तुम्ही उचलून घरला नेता, मग त्याला सुशिक्षित म्हणावं लागेल का?
हा, हा. हो ना, म्हणजे चप्पल सुद्धा चोरी जाईल एवढी भीती आहे.
हा, भीती आहे.
त्या प्रगतीसोबत का नाही एकमेकाचा विश्वास हरवला.
हरवलाय.
त्यामुळे ही काळ थोडा विचित्र वाटतो.
विचित्र वाट विचित्र म्हणजे आपण बनवू लागला.
हा, हा.
विचित्र काळ नाही, काळ हा मागे बी हीच काळ होता. काळ म्हणजे दिवस.
माणूस माणसालाच बिघडवते, दुसरं कोण नाही.
हा हा हा.
कारण निसर्ग आहे तीच आहे.
निसर्ग तीच आहे.
पण माणसात बदल झाला.
हा, बदल झाला.
पण तुमच्या आता एवढं तुम्ही जीवन प्रवास केला, तुमच्या जीवन प्रवासामध्ये सुख आणि दुःख, प्रत्येकाच्या तर जीवनात सुख आणि दुःख राहणारच झालं, ते पैसा असो किंवा नसो.
नसो. माझ्या जीवनात दुःखानं स्पर्शच केला नाही. मी कसा असतो, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान.
समाधान.
लाख कोटी जरी रुपये आले त्याचा आनंद मानायचा नाही, आणि गेले बी तर त्याचं दुःख मानायचं नाही.
हा, हा.
आहे त्या परिस्थितीत समाधान मानलं तर सुख आहे, नाही तर सुख कुठेच राहू शकत नाही. जेवढी जेवढी प्रॉपर्टी जास्त होईल तेवढे तेवढं दुःख. ही कुठून येऊन मला ठ्याके देतील आणि कवा नेतील ही भीती राहते, त्याला दुःख राहते.
हा, हा.
मग हाय त्याच्यात समाधान मानणं हीच खरा आनंद आणि हीच खरं सुख आहे.
जसे आपण कर्म केला तसे जर त्या कर्माची परतफेड करत गेलो तर आपले केलेले वाईट कर्म सुद्धा संपतात.
हा, हा.
कारण वाल्मिक कोळ्यासारखं
मोहरी एवढा खडा रांजणात टाकायचा, अशी 7 रांजण भरली होती वाल्मिकाची. मग त्यानं तेवढं पाप नाहीस केलं, त्यानंच ती पाप नाहीस केलं. मग कर्म केलेलं आपलं आपणच नाहीस करावं लागतंय. उगा देव बाप्पा बोलवणं ही करणं ती करणं त्यांच्यानं काहीच होऊ शकत नाही.
आपल्या कर्माचा हिशोब आपणच देऊ. आपल्याला वाईट कर्म काय केलं तर आपल्या जीवनाला प्रत्येकाच्या अंतकरणाला आणि वरी लावलेल्या कॅमेऱ्याच्या ईश्वराला, त्या दोघाला माहित राहते.
हा हा हा. हा, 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 हा. माहित आहे. हा, हा.
जरी दुसऱ्याला माहित नसले तर स्वतःचे कर्म स्वतःला माहित राहते.
माहित राहते. हा. मग ही मूर्ख काय करतय, प्युअर चोरी करतय आणि चोर नाही म्हणतय, परंतु मधी अंतरात्मा जी आहे, अबे भाड्या तू चोर आहेस, करतयच ना.
ते आपला शाश्वत करतायच ना. जगासमोर आपण किती जरी काय देखावा-
किती जरी आम्ही सभ्यपणाचा देखावा मांडला तर तो सभ्य नाही म्हणून त्याचं त्याला सांगतय, पण ती त्याच्यावर बुरका घालते.
हा, हा. हा, हा.
तुम्ही कशा किती जणाला माहित राहते?
हो ना. आपल्या अंतकरणाला माहित राहते.
अंतकरणाला एक आणि भगवंताला एक.
भगवंताला एक.
आणखी एक माहित राहते 99%, ती कुणाला राहते?
बायकोला.
Wrong. हा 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 आता तुम्ही कसे आहोत?
हा, बायकोला माहित राहते.
तुम्ही कसे आहोत? एक एक असं तुमच्यासारखा किंवा माझ्यासारखा चॅप्टर असला तर बायकोला सांगत नाही, पण बायकोला 99% सांगते आणि माहीतच असते.
हा, हा, हा. सांगणार आहे. हा. कारण बायकोची आरी जगाला भारी.
नाही, त्या प्रेमात ती सांग न सांगणारेच का नाही श्रेष्ठ म्हणताव मी. XYZ कशाचा तर आळा आला. तुमचा अंतरात्मा काय बोलतोय की मी ह्याच्यात लिप्त नाही, हा, मी ह्याच्यात मळून नाही, मी ह्याच्यातून धुतलेल्या मोत्यावनी बाहेर निघू शकता.
नाही. हा, त्याला शाश्वत असते ना.
शाश्वत राहते. हा, वेळ लागेल पण सत्यम शिवम सुंदरम.
पण ती बाहेर निघते. हा, हा.
तुम्हाला एक कथा सांगतो. सुशिक्षित कॉलनीमध्ये गर्दा होऊ लागला.
हा, हा.
मग सर्व ती बाया पळत गेल्या की माय साहेबाच्या घरी काय झाले की, साहेबाच्या घरी काय झाले की.
हा, हा. हा, हा, हा.
मग गेल्या तर ती साहेब बी लट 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 कापलाला आहे. ती साहेब आणि एक अशी एक गोष्ट आहे बघा, बिना डिग्रीची डिग्री मिळते ती काय आहे?
हा, हा.
हा, डॉक्टरच्या बायकोला डॉक्टरी म्हणते. मग बिना डिग्रीची डिग्री मिळणारी एक बाई आहे.
हा, हा, हा.
तिनं डिग्री नाही बी घेतली तर तिला डिग्री ऑटोमॅटिक मिळते.
हा, कारण तिच्या नवऱ्याची डिग्री म्हणजे तिला डिग्री मिळाली.
मिळाली.
पोलीस जर नवरा असा तर पोलीस बाई म्हणतात.
पोलीस हा, डॉक्टरीण.
हा. शिक्षक असला नवरा की शिक्षक बाई.
हा, मास्तरीण म्हणायचं.
तिला काही नाका जमना.
काही कळणार.
म्हणजे न शिकता असलेली डिग्री मिळते.
हा, हा, हा. म्हणजे आपल्या विषयाचं विषयांतर होऊ लागले.
हा, मग हा, तुम्ही VIP कॉलनीमध्ये गेलो, एक साहेबाच्या घरी भांडण लागलं.
हा हा शाबास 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 शाबास. मग गर्दा उठला की हो, तो कॉलनी तिथं गेली. गेल्यानंतर ती साहेब बर का, वन क्लास अधिकारी लट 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 कापलेला आहे बर का, आणि ती बाई रडलेली आहे.
हा, हा, हा.
मग हे गेल्या, हो बाई, आणि काय झालं हो एवढं रडायला काय झालं, कोण एक्सपायर झालं, काय झालं काय नाही.
हो ना.
ती साहेब नुसता लटलटा कापलेला आणि बाई रडलाली आहे.
हा, हा, हा.
साहेबानं मारलं होतं. ती का रडलाला याचा शोध लावलाली की शोध लावलेला ती बाई काही सांगणार झाली, रडूच लागली.
हा, हा, हा. हा, हा.
मग अहो सर, का झालं तुमच्यात, काय तुमची सासू वारली का सासरा वारला का काय झालं?
हा, हा.
नाही नाही, ती कापत कापत का म्हणाला, हिला 8 दिवस मी ट्रेनिंग देत होतो, मेकअप छान कर, मेकअप कर म्हणलं की फक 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 तोंडावर राख वरबडले आणि वरबडते आणि ती राजेंद्र निघाली आणि माझ्या संग निघते.
हम्म, हम्म, हम्म. हा, हा.
हिला मेकअप चांगलं करता येईना म्हणून मारला म्हणला.
हा, हा.
मग बायाचा दोष नाही, आपला दोष आहे.
नवऱ्याचा दोष आहे.
नाही काय बी विचारा.
साहेबानं का म्हणला तुला मेकअप कर म्हणाला की जगाच्या बाया बघून जगाच्या बायका सारखी तू बी चांगली दिसशील आणि मी बी क्लास 1 अधिकारी आहो, माझ्यासोबत तू शोभून दिसशील म्हणून मेकअप कर म्हणला. कारण जगाच्या बायकाचं बघूनच ना. हा? मग जगाच्या बायकाकडे लक्ष दिल्याशिवाय आपल्या बायकाला मेकअप करायला लावले का आता सध्याच?
तसं नाही, ही डोळ्याचा धर्म आहे की पुढची वस्तू पाहणं.
हा, हा.
हा?
हा, हा.
मग ही पाहणाऱ्याचा दोष नाही, ती नागव हिंडणाऱ्याचा दोष आहे, त्या बायाचा.
हा, हा.
पदर खाली टाकणं, कसं बी कपडे न घालणं, त्या बाईचा दोष आहे. पण गड्यावर दोष येतोय. या काळाची एक अजब गडी हा का डोळे झाकून चालावं का?
हा, हो ना.
मग एखाद्यानं एखाद्या लेडीज कडे वाडूळ बघितलं, भडव्या माझ्याकडे का बघलास?
हा, हा.
अगं तुझा असा अवतार आहे म्हणून मी बघला लाव म्हणतो.
हो ना, एखादं जर
मग गड्याचाच दोष समजित, तिचा दोष नाही का?
हो ना, एखादं आता प्रदर्शन काय बघण्यासारखं आहे, आपण बघतो आणि तुम्ही ती सादर करायला, मग बघणार तर काय करा?
बघतावच नाही, मग कोण सादर करलाले?
मग ती समोरच
ती सादर करलाले म्हणून आपण बघला. हे विचार करण्याचा स्क्रू कमी झालाय माणसाचा.
हा हा हा, ते आवळाव कोण आता?
आता ते स्वतःच चाबी आपल्या पशीच राहते हो. हे एक भविष्यात काय होतंय साहेब, मी सांगतो तुम्हाला. आपण जसं असं बसलाव तसं लेडीज बसत्याला बाहेर आणि आपल्याला भाकरी करावं लागल. आणि पुन्हा घरी लेडीज येऊन म्हण त्याला, तुला काही अक्कल फिक्कल आहे का नाही, स्वयंपाक झाला नाही का आणखी म्हण त्याला. ही काळ येणार आहे, माझं भविष्य आहे.
हा, हा. येणार ना, आता सध्या तसं आहे की चला हॉटेलमध्ये आज स्वयंपाक बनविला नाही, अगं नाही तर पैसे म्हणले तसे नाही तर चला.
तसे नाही तर चल.
हा, मग काय तर भांडे आपटायचं काय तर हा?
नाही नाही नाही, म्हणजे ती काय आपण बाहेर हिंडता तसं लेडीज बाहेर हिंडत्याला आणि आपल्याला घरचे काम करावं लागल.
हा हा
बाहेर हिंडत्याला म्हणजे कसं, ती नोकरी पेशा त्यांच्याकडे जाईल, ही आवार टप्पू त्यांना घरचं केल्याशिवाय भागणी.
म्हणजे
आता बघा तुम्ही, ज्याची बायको नोकर आहे ती सकाळ उठते, लुंगी वरी करते, झाडून काढते, सर्व करते. आणि मग ही पद्मीन उठणार जरा 8-9 ला, अहो झालं का नाही?
हा, हा. हा, हा.
झालं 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 झालं. मग चहात केला का नाही? करतो जरा थांब म्हणणार. आता चालू आहे तुम्ही बघा, बाई झाली मर्द. आणि आधीपासून बाई मर्द आहे, आताच नाही.
हा, कशामुळं?
हा, कोण दमतय?
हा, गडी गडी.
मग मर्द आधीपासूनच बाई आहे हो.
हा, हा, हा.
मर्द आधीपासून ही मर्दावनी उग हिंडत.
आणि उगाच ही मर्दावनी हिंडते. हा, आणि प्रत्येकाला माहित राहते आपण मर्द आहो का नाही.
हा हा माहित हाव का नाही ह्याला माहित राहते मी नाही म्हणून, पण उगा आव आणतोय मर्दाचा.
माणसावात.
हा, माणसावात आणतोय.
अरे.
मला सोयरा राहिलाय बघा.
कारण प्रत्येक व्यक्तीला काहीतरी छंद असतो.
नाही, छंद राहतोय की.
हा, तुम्हाला कोणता छंद होता?
छंद का नाही, जीवनात फक्त काय पुती राहायची इथं.
हा.
हा? रामायण राहायचं.
परमात्म्याचा छंद होता.
हा, मग त्या रामायणाला जायचं.
हम्म, हम्म.
मग इथं आमच्या तेव्हा इथून तिथवरती सुरफट्टी राहत होत्या, सूर खेळायची.
हा, सूर. हा.
हा, मग मी एवढा जेवढा बोलकाव का नाही तेवढी उंच उडी मारित होतो.
हा, ती वाकून उडी सुर सुर.
सुरात. हे का ही एक आमचा मित्र.
हा, ही आहे का मित्र?
हा, मग सूर इथून बिळी फोडली की लोनच घेऊन यायचं.
हा हा हा.
ते लोन काय की बिळी काय की तुम्हाला तुमच्या डोसक्याच्या बाहेर ते.
ते सांगा बरं व्हिडिओ मध्ये, आता नवीन तरुण पिढीला हे खेळच माहित नाही. काय काय खेळलो तुम्ही गावठी खेळ?
हुतुतुतू एक राहायचं, इटी दांडू एक राहायचं, रगुल चेंडू म्हणायचं त्याला, इटी दांडू म्हणजे रगुल चेंडू.
नाही, ती दांडू वेगळा पटांगणात खेळायचा.
हा, रगुल चेंडू एक राहायचा.
रगुल वेगळी चिंदकाच्याला बॉल.
हा, हा, हा. आणि त्याला हाल एक राहत होत, हाल एक म्हणून.
हाल म्हणजे?
ते हाल एक खेळ आहे.
बरं, ती पहिला येऊन असं वाकून माणसावर बसायचा.
त्याला वाघ का म्हणते ते? चिरगोडा.
चिरगोडा, चिरगोडा. हा, ती सर्व खेळ बुडाले तो.
उड्या मारायचा.
हा, हा, चिरगोडा.
<laughs> एक नवीन तरुण पिढीला चिरगुडा ही रगुलगे, डप, झाडावर जाऊन बसायचं, डप, इटी दांडू ही काय माहित पाहिजे का नाही?
नाही, नाही, ही माहित नाही, नाही, माहीतच नाही आता.
पहिले बॉल नव्हते, चिंदकाचा बॉल करायचा, त्याला वरून दोरा बांधायचा आणि मग आपलं रगुल
चिंदकाचा बॉल. ते रगुल चेंडू, हा, ते रगुली पाडायचं.
हा, मटक्याचे गोल गोल गोल.
होय, होय.
हा. आणि दुसऱ्याला तर तुम्ही बोलायचा चान्स दिला, माणसं उठूनच गेले बाकीचे.
<laughs> तुम्ही षटकार मारून रन जास्त काढायचं काम होतं.
<laughs> अहो, अहो, आता चांगला खिलाडी समोरचा व्यक्ती आता भेटल्यावर एकमेकाला तर दुसऱ्याला चान्सच मिळणार नाही.
मग मला षटकार मारायचं होतं.
आउटच होणार की तुम्ही.
अहो.
होय, तुम्ही आउटच होणार झाला. मी उमरगा गावातून हा व्हिडिओ बनवतोय. या आजोबाच्या व्हिडिओला भरपूर लाईक कमेंट करा. एक सध्याच समाजातील वातावरण या आजोबाकडून आपण ऐकलात आणि धन्यवाद आजोबा. या आजोबा पशीच माझा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. बरेच मंडळी वृद्ध लोक होती, पण आजोबापाशी भरपूर टॅलेंट आहे.
लाईक करा म्हणून असं.
लाईक करा.
लाईक.
लाईक करा.
हा.